श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामी भक्तांनो, आता तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी आठ नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, नात्यांना जर ओरडून ओरडून सांगावं लागत असेल की तुम्हाला त्यांची गरज आहे, तर हे समजून घ्या की त्यांना तुमची अजिबात गरज नाही. स्वामी भक्तांनो, जगातल्या लोकांवर नाही तर जग बनवणाऱ्यावर विश्वास ठेवा. जगातली लोकं एका वेळेला धोका देऊ शकतात, पण जग बनवणारा सदैव तुमच्या पाठीशी उभा राहतो. फक्त मनापासून श्रद्धा, विश्वास, प्रेम करा, तुमची साथ कधीच सोडणार नाही. जो रस्ता परमेश्वराने तुमच्यासाठी उघडला आहे तो रस्ता कोणीही बंद करू शकत नाही. तुम्ही सगळ्यांना आपलं बनून राहा, पण कोणीही नेहमीसाठी तुमचं बनू शकत नाही. स्वामी महाराज म्हणतात, स्वतःला पटेल तसं योग्य वागावं, दुसऱ्यासारखं वागून स्वतःचं अस्तित्व गमावू नये, कारण चमकणारी प्रत्येक गोष्ट हा हिरा नसते. माझे नाव तुझ्या ओठावर असताना मग तू घाबरतोस कशाला? कोणतेही कारण असू दे, तू घाबरू नको. स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव, सगळे चांगलेच होणार आहे. स्वामी म्हणतात, जो व्यक्ती हजर नाही आणि तुम्ही त्याच्या मागे त्याची निंदा नालस्ती करता तेव्हा ती त्याची शारीरिक व्याधी, त्याचे कर्म तू स्वतःवर ओढून घेतोस. एवढंच नाही तर जो मजा घेत ऐकत असतो तो सुद्धा त्या कर्माचा भागीदार होतो. सोडा इतरांची गोष्ट, जरा स्वतःकडे लक्ष द्या. असं कुठलं सुख नाही जे आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण समाधानाचं इतकं सुख आहे की जे आयुष्यभर पुरेल. संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची किंमत समजत नाही. मालमत्तेचे वारस हे कितीही असू शकतात, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच असतो. कोणतेही काम छोटं किंवा मोठं नसते. तुमच्या कामावर तुम्हाला प्रेम करता आलं पाहिजे. शब्दातून प्रत्येक भावना जर व्यक्त झाल्या असत्या तर काही भावनांना अश्रूतून येण्याची गरज भासली नसती. कष्टातून वेचलेल्या आनंदाला दृष्ट लागण्याचे सामर्थ्य हे कोणाच्याच नजरेत नसते. ओंजळीनं पाणी उपसून विहीर आटत नसते. पंख्याने वारा घालून हवेची दिशा बदलता येत नसते. दुसऱ्याची मदत घेऊन संसार चालवता येत नसतो. देवाला दान दिल्याने देव गरीब असल्याचे सिद्ध होत नसते आणि विश्वकर्ता देवाच्या करणीला माणूस प्रतिबंध लावू शकत नाही. खूप अवघड असतं ते दुःख पचवणं जे आपल्या जवळच्या व्यक्तीनं आपल्याला दिलेलं असतं.
शिस्त कठीण नक्कीच असते, परंतु एकदा सवय झाली की यशस्वी होण्याची खात्री ही नक्कीच असते. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी सात नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. पक्षी जिवंत असतो तेव्हा तो मुंग्यांना खातो, मात्र तो जेव्हा मृत्यू पावतो तेव्हा त्याच मुंग्या त्यांना खातात. वेळ काळ कधीच कुणाच्या बाजूने झुकेल सांगता येत नाही. कोणाला कमी समजू नका. प्रत्येकात प्रचंड शक्ती असते. माणूस फक्त ती शक्ती अंधारात अंधारात लपवून भयभीत होऊन बसतो आणि स्वतःला कमी समजतो. नाणी नेहमी मोठा आवाज करतात, मात्र नोटा अतिशय शांत असतात. ज्यांना अधिक किंमत असते ते कधीच ओरडून सांगत नाहीत आणि ज्यांना फारशी किंमत नसते तेच मोठमोठ्याने आपले महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करतात. ज्या क्षणी तुम्हाला जाणीव होते की आपला प्रवास आपल्याला एकट्यालाच करायचा आहे, तो क्षण तुमचं आयुष्य बदलून टाकणारा असतो. धाडसाने एकटे चालणं शिका, स्वतःला सिद्ध करा. ज्याच्या जीवनात संघर्ष आहे, दररोज काहीतरी अडचणी आहे, दररोज काहीतरी निंदक आहे, दररोज विरोध आहेत, त्यांना समजावं आपला रस्ता योग्य आहे. गुणदोष तर प्रत्येकातच असतात. जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला दोषच दिसतात. समोरच्याला पारखून घ्यायचं की तपासून घ्यायचं हे आपण ठरवायचं असतं. स्वामी महाराज म्हणतात, माणसाच्या परिचयाची जरी सुरुवात चेहऱ्याने होत असली तरीही त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार, व्यवहार आणि कर्मानीच होते. जगाला काय आवडतं ते लिहू नका. तुम्हाला जे आवडतं, जे वाटतं ते लिहा. उद्या तुमचंच वाटणं जगाची आवड बनेल. ज्यांना आपले विचार पटत नसतील त्यांना प्रत्युत्तर देत बसू नका, कारण गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या, गळ आपोआप खाली बसतो. पैसा, सत्ता, प्रतिष्ठा यापेक्षाही सर्वात मोठी ताकद आहे ती म्हणजे आपल्या मनाची शक्ती. मन थाऱ्यावर नसेल तर अन्य कोणतीच गोष्ट काहीच कामाची नाही. आपल्या जीवनाचा ताबा आपल्या हातात असणे हीच सर्वात मोठी पावर आहे, ताकद आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर चला मग भेटूया नवीन संदेशासोबत, माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.